पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी आपल्या कृतीतून जिंकली उपस्थितांची मने. 100वे नाट्यसंमेलन सोलापुरात आयोजित करण्यात आले होते. यंदाचं शतक महोत्सवी संमेलन असल्याने राज्यात 6 ठिकाणी संमेलनं होत आहेत. सोलापुरात संमेलनाच्या शेवटच्या दिवशी जिल्ह्याचे पालकमंत्री तथा संमेलनाचे स्वागत अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत हस्तांतर सोहळा पार पडला. या सोहळ्यामध्ये चंद्रकांत पाटील यांनी आपल्या एका कृतीतून उपस्थितांची मने जिंकली. सोलापुरात आयोजित या नाट्यसंमेलनाचे प्रमुख कार्यवाह असलेल्या विजयकुमार साळुंखे यांना चंद्रकांत पाटील यांनी चक्क आपल्या हातातील घड्याळ काढून भेट दिली. संमेलन यशस्वी करण्यामध्ये विजयकुमार साळुंखे यांचा मोठा वाटा होता. आयोजनासंदर्भात सत्कार करत असताना चंद्रकांत पाटील यांनी विजयकुमार साळुंखे यांना हात पकडून व्यासपीठावर नेले. छत्रपती शाहू महाराजांनी ज्यावेळेस एखादी कुस्ती आवडायची त्यावेळी स्वतःच्या डोक्यावरील फेटा काढून महाराज पैलवानाला भेट द्यायचे. मी शाहू महाराजांचा भक्त आहे, त्यामुळे मला जर एखादी कृती आवडली तर मी माझ्या हातातील घड्याळ संबंधिताला भेट देत असतो, असं म्हणत विजयकुमार साळुंखे यांना आपल्या स्वतःच्या हातातील घड्याळ काढून दिली. पालकमंत्र्यांकडून अनपेक्षितपणे मिळालेल्या अनोख्या भेटवस्तूमुळे विजयकुमार साळुंखे यांना व्यासपीठावरच आनंदाश्रू आल्याचं दिसून आलं.
साधारणतः शाहू महाराजांचे आम्ही भक्त असल्यामुळे शाहू महाराज ज्यावेळेला एखादी कुस्ती जिंकली पैलवानाने की फेटा काढून द्यायचे, ए पैलवान, मग शाहू महाराजांनी डोक्यावरचा फेटा दिला तर त्याला आनंद असायचा. आपण काही शाहू महाराज नाही आणि माझा फेटा काही दिल्यानंतर कोणाला फेटा मिळाला असं वाटणार नाही, पण माझ्या परीने मी करत असतो. जेव्हा जेव्हा असा एखादा मोठा कार्यक्रम यशस्वी होतो तर त्यातला जो की पर्सन आहे त्याला मी माझ्या हातातलं घड्याळ देत असतो. त्यामुळे साळुंकेंना मी माझ्या हातातलं घड्याळ देतो.
Bureau report, SBN Marathi, Solapur.